दादरच्या छत्रपती शिवाजी पार्क मैदानावर धुळीचं साम्राज्य असून काम नाही तर मतदान नाही असा पवित्रा नागरिकांनी घेतलाय. तर दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कमध्ये धुळीमुळे होणाऱ्या त्रासाचा मुद्दा लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ऐरणीवर आलाय. काम नाही तर मतदान नाही असा आक्रमक पवित्रा घेत दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कवरील रहिवाशांनी मतदानावर बहिष्कार टाकलाय. तर दादरच्या छत्रपती शिवाजी पार्क मैदानातील धुळीमुळे गेल्या अनेक वर्षांपासून स्थानिक प्रचंड त्रास सहन करतायत. तर या समस्येबद्दल वारंवार प्रश्न उठवूनही कोणीही याकडे लक्ष देत नसल्याची तक्रार नागरिकांकडून करण्यात येते. तर आपल्या प्रतिनिधी संजीवनी वैजल या सध्या दादरच्या शिवाजी पार्क मैदानाकडे उपस्थित आहे. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नागरिकांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत.
आपण सध्या आलेलो आहे शिवाजी मैदान या ठिकाणी, शिवाजी पार्क या ठिकाणी जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्या काही समस्या आहेत, आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घ्या. काका, काय सांगाल, जे हे मैदान आहे त्याच्याबद्दल आपली काय तक्रार आहे?
मैदानाची तक्रार म्हणजे आता मी आता इथे माझ्या जन्मापासून मी इथे राहतोय शिवाजी पार्क मैदानात, आणि शिवाजी पार्क मैदानापासून मातीपासून होणारं प्रदूषण हे आता सर्वश्रुतच आहे. त्याबद्दल अनेक तक्रारी आम्ही जी नॉर्थच्या ऑफिसर्सकडे केल्या आणि अगदी आम्ही पार तिकडे सचिवालयापर्यंत पण जाऊन पोचलो, पण अजून म्हणावी तशी आमच्या तक्रारीची दखल घेतली गेलेली नाही आहे. वास्तविक पाहता जेवढी माती टाकली गेली आणि ज्या प्रमाणात इथे प्रदूषण होत आहे तर ही माती ताबडतोब काढली जावी अशी आमची मागणी आहे, पण त्याला अजून प्रशासनाकडून काही साथ मिळालेली नाही.
नेमकं ही माती कधीपासून आणून टाकली आणि त्याच्यामुळे काय त्रास होतोय नेमकं ते सांग.
ही साधारणपणे 2021मध्ये इथे रेन वॉटर हार्वेस्टिंगचा प्रोजेक्ट कंप्लीट झाला. त्या रेन वॉटर हार्वेस्टिंगमध्ये इथे 35 विहिरी करण्यात आल्या की ज्यायोगे या मैदानाला प्रतिदिन 2,50,000 लिटर पाणी पुरवलं जाईल. आणि ही व्यवस्था करण्यात आली की नॉन मान्सून दिवसामध्ये हे पाणी प्रदूषण करून प्रदूषण रोखता येईल. परंतु हा प्रोजेक्ट कंप्लीट झाल्यानंतर तिथे स्प्रिंकलिंगची अरेंजमेंट करण्याऐवजी जवळजवळ शेकडो ट्रक्स माती टाकली गेली. ती आम्हाला असं सांगण्यात आलं की लेवलिंग आणि ब्युटिफिकेशन करता टाकण्यात आली, पण हे सगळं त्यांचं फेल झालं आहे आणि आता तीच माती आता इथे प्रदूषण होऊन श्वसनाचे विकार पसरले जात आहेत आजूबाजूच्या लोकांमध्ये. आणि शिवाजी पार्कची पॉप्युलेशन एवढी आहे की दररोज जी सकाळ संध्याकाळ जी फिरायला माणसं येतात किंवा खेळायला लहान मुलंसुद्धा येतात, ते त्यांच्या एक्झरसाईजऐवजी ते डस्ट इनहेल करतात आणि त्यामुळे आता श्वसनाचे विकार इथे फार प्रमाणात पसरले जात आहेत. याचा आता आमच्या शासनकर्त्यांनी गांभीर्याने विचार करावा अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद सर. दादा, काय सांगाल नेमकं काय या ठिकाणी जो त्रास आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
तर बेसिकली जसं काकांनी सांगितलं की एवढ्या वर्षापासून जी धूळ आहे, माती आहे, सगळेच जे बाजूबाजूचे शिवाजी पार्कचे रेसिडेंट्स आहे, नॉन मान्सूनमध्ये इकडे सगळी धूळ उडते आणि सगळीकडे पसरते आणि ती इव्हन टॉवर्सला पण पोचते. वरची जे टॉवर्स तुम्ही दिसतात तिकडे पण ती पूर्ण लाल होते. आणि मेन त्याच्यामुळे काय होतं आहे की हेल्थ इश्यूज सगळे जे रेस्पिरेटरी इश्यूज आहेत सगळे, त्याच्यामुळे खूप इश्यूज व्हायला लागले. आजूबाजूच्या रेसिडेंट्सला खूप त्रास व्हायला लागले. ब्रॉन्कायटिस, अस्थमा, ॲलर्जी हे सगळे इश्यूज होत आहे. आम्ही प्रशासन सांगून थकलो आहेत, बट त्यांनी प्रशासन किंवा जे ऑथॉरिटीज आहेत ते लक्ष देत नाही याच्यावरती. खूप मीटिंग झाल्या, खूप चर्चा झाल्या, फक्त तेवढंच होतं आणि पुढे ढकललं जात आहे. So there is no genuine effort की ह्याच्यासाठी रिमूव्हलसाठी, रेड सॉईलसाठी रिमूव्हलसाठी जेन्युअन एफर्ट नाही आहे.
धन्यवाद सर. दादा, तुम्हाला या धुळीमुळे काही त्रास झाला त्याच्याबद्दल काय सांगाल?
सो बेसिकली मी लहानपणापासून या पार्कात खेळतो आहे. माझ्या स्कूलमध्ये मी क्लब्सला या शाळेला रेप्रेझेंट करायचो, पण <clears throat> त्यावेळेस असा काही त्रास कधीच जाणवला नाही. पण सिन्स 2021 जेव्हापासून हा प्रोजेक्ट लाईव्ह झाला आहे तेव्हापासून बरेच व्हिडिओ व्हायरल गेले ज्याच्यात क्लिअरली दिसतंय की धूळ खूप उडते आणि त्यात लहान मुलं क्रिकेट खेळतात. या कोचिंग जे काही शिवाजी पार्कमध्ये होतं तर त्या धुळीमध्ये कोचिंग होतं आहे. सो मी घरी बसून या जेव्हा पण मी घरी असतो तेव्हा मला त्रास होतो. सो जस्ट इमॅजिन जे खेळतात ऑन ग्राउंडवरती क्रिकेट खेळतात त्यांच्या लंग्सला किती इम्पॅक्ट होत असेल. त्याबरोबर संध्याकाळी इव्हनिंग म्हणजे संध्याकाळी जे सिनियर सिटीजन्स आहेत ते फेरी वगैरे मारायला येतात, या नॉर्मल जे अडल्ट्स आहेत जे फिटनेस म्हणून राऊंड मारायला येतात वगैरे, त्यांच्या लंग्सला किती इम्पॅक्ट होत असेल. त्यामुळे मी जस्ट रिक्वेस्ट करेन की हा जो काही इश्यू आहे तो लवकरात लवकर रिझॉल्व्ह हो, सो that सगळ्यांसाठी ते फ्रुटफुल असेल आणि हेल्दी लंग्स राहतील सगळ्यांचे.
धन्यवाद sir.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.